अंबरनाथमध्ये पोलिसांनी अंमली पदार्थ विक्री विरोधात मोठी कारवाई करत तब्बल 2.5 लाख रुपयांचा साठा जप्त केलाय आणि 2 जणांना बेड्या ठोकल्यात. यामध्ये एका महिलेचा सुद्धा समावेश आहे. अंबरनाथ पश्चिमेच्या भगतसिंग नगरमध्ये अंमली पदार्थांची विक्री सुरू आहे अशी माहिती पोलिसांना मिळालेली होती आणि त्यानुसार अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या DB पथकाचे API Avinash Gaikwad यांनी पथकासह धाड टाकत शरीफ सलीम शेख आणि त्यांची पत्नी आसिया शरीफ शेख या दोघांना बेड्या ठोकल्यात. त्यांच्याकडनं 1,60,000 रुपये किमतीचे MD drugs, 80,000 रुपयांचं हेरॉईन आणि 334 बॉटल थिनर सोल्युशन आणि कप सिरपच्या बाटल्या असा अंमली पदार्थांचा मोठा साठा जप्त केलाय. आणि धक्कादायक बाब म्हणजे मागच्या काही दिवसामध्ये शरीफ शेख ह्याच्यावरती झालेली ही तिसरी कारवाई आहे. तो जामिनावरती सुटून आल्यानंतर पुन्हा ड्रग विक्रीमध्ये सक्रिय होत असल्याचंही समोर आले आणि त्याच्यावरती ह्यापूर्वीचे तब्बल 20 गुन्हे दाखल आहेत आणि सध्या दाखल झालेला 21वा गुन्हा आहे अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. त्यामुळे आता त्याच्यावरती कठोर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येणार आहे असं ACP Shailesh काळे यांनी सांगितलं.
काय या संपूर्ण प्रकरणाची माहिती आहे?
नमस्कार. अंबरनाथ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आमचे अंबरनाथ पोलीस स्टेशनचे सिनियर PI Shri Syed साहेब यांना अंमली पदार्थाच्या अनुषंगाने एक गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगानं त्यांनी API Gaikwad आणि DB पथकातील अंमलदार यांच्या मार्फतीनं सदर ठिकाणी छापा कारवाई केली. या कारवाईमध्ये भगतसिंग नगरमध्ये आपल्याला जवळपास 2,58,640 रुपयाचा मुद्देमाल मिळालेला आहे, जो की प्रतिबंधित अंमली पदार्थ आहेत. त्यामध्ये आपल्याला पांढऱ्या रंगाची MD अंमली पदार्थ ही 8 ग्रॅम मिळालेली आहे. त्याची किंमत जी आहे ते 1,60,000 रुपये आहे. 80,000ची 5 ग्रॅम रंगाची हिरोईन हा एक ड्रग्ज प्रकार मिळालेला आहे. त्याचबरोबर आपल्याला 1,600 रुपयाच्या अँड्रेक्स कप सिरप ज्या आहेत त्या बॉटल्स मिळालेल्या आहेत. आणि जे थिनर असतं, जे की रुमालावर टाकून ते वास घेऊन नशा करण्याचा प्रकार आहे, याच्या आपल्याला जवळजवळ 334 बॉटल्स मिळालेल्या आहेत. सदर याच्यामध्ये आपण आतापर्यंत 2 आरोपींना अटक केलेली आहे. त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर केल्यानंतर दिनांक 23 तारखेपर्यंत आपल्याला त्याची PC मिळालेली आहे.
या आरोपींवर सिरियल ऑफेंडर आहेत, किती गुन्हे आहेत आतापर्यंत?
यांच्यावर काही गुन्हे आहेत? यापूर्वी यामध्ये जो शरीफ सलीम शेख आहे याच्यावर एकूण 20 गुन्हे दाखल आहेत आणि हा 21वा गुन्हा आहे. त्याची पत्नी जी आहे आसिया शरीफ शेख हिच्यावर एकूण 4 गुन्हे दाखल झालेले आहेत.
सर, प्रतिबंधात्मक काय कारवाई भविष्यात त्यांच्यावर करणार आहात का? कारण वारंवार असे गुन्हे होत आहेत.
होय, या अनुषंगानं आम्ही योग्य त्या तरतुदी पाहून त्या अनुषंगानं त्यांच्यावर योग्य ती प्रतिबंधक कडक कारवाई करण्याचा आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे.
अल्पवयीन मुलांच्या हातामध्ये त्या थिनरच्या बॉटल्स दिसत आहेत. याबाबत आपण अन्न औषध प्रशासन किंवा इतर विभागाची मदत घेऊन काही कारवाई करणार आहात?
या अनुषंगानं विविध विभागाचं सहकार्य घेऊन त्या अनुषंगानं पुढे त्यांच्यावर काय कारवाई करता येईल, जो हा थिनरचा जो प्रकार आहे हा NDPSच्या कक्षेमध्ये येतोय का आणि येत नसेल तर त्या अनुषंगानं कोणत्या पद्धतीनं कारवाई करता येईल या अनुषंगानं सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत.